नमस्कार, माझ्या चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी मिशोवरून नाईट पॅन्ट ऑर्डर केल्या होत्या, त्या आज मला मिळालेल्या आहेत. तर मी तुम्हाला ओपन करून दाखवते, पाहूया आपण कशा आहेत त्या. आज आपण याची क्वालिटी पाहणार आहे. हे पहा, ही नाईट पॅन्ट दोन दोन आलेले आहेत त्यामध्ये. कलर मागवले आहेत ह्या पॅन्ट, तर एक नेव्ही ब्लू आणि एक ब्लॅकमध्ये. तर हे बघा, ह्याचं कापडही खूप सॉफ्ट आहे, वापरायलाही खूप छान आहे. जर तुम्हालाही अशाच नाईट पॅन्ट ऑर्डर करायच्या असतील तर मिशोवर तुम्ही ऑर्डर करू शकता. धन्यवाद आणि रोज माझे व्हिडिओ बघत राहा. धन्यवाद. तर मी हे दुसरं एक पार्सल मागवलेलं आहे. हे तर तुम्ही पाहिलेलंच आहे. हे ठेवते मी साईडला. आता आता ही साडी मागवलेली आहे. हे पहा, ही साडी मी ऑनलाईन मागवलेली आहे मिशोवरूनच. खूप छान आहे साडी, मी तुम्हाला खोलूनही दाखवते. हे आहे तिचा पदर. वेटनी खूप हलकी आहे साडी, खूप छान, मला खूप आवडली मिशोवरती. कशी वाटते साडी बघा, पूर्ण खोलून दाखवलेली आहे मी साडी तुम्हाला. हे बघा, हिचे काठ पण खूप छान आहे आणि वापरायलाही खूप ही हलकी आहे. तुम्हाला जर मागवायची असेल तर तुम्ही मिशोवरून ऑर्डर करू शकता. पहा, आणि त्याला खाली थोडंसं हे डिझाईन पण आलेलं आहे. हे बघा, खूप छान वाटतं हे. मला तर खूप आवडली साडी. हे बघा, आतल्या साईडने बघून घ्या तुम्ही. आणि तुम्हाला कशी वाटते साडी मला नक्की कळवा. ही साडी मी फक्त मीशोवरून पाचशे रुपयाला मागवलेली आहे. खूप छान वाटते. लेस पण मला खूप आवडली तिची. तुम्हालाही ऑर्डर करायची असेल तर तुम्ही नक्की मीशोला भेट द्या. धन्यवाद.